ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या नमो नमः वचननामाचं प्रकाशन महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत संपन्न झालं. आमदार प्रताप सरनाईक, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, माजी आमदार रवींद्र फाटक, मनसे नेते अभिजित पानसे, शिवसेना प्रवक्ते राहुल लोंढे, युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक, भाजपाचे ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, मनसेचे ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव, माजी विरोधी पक्षनेते नजीब मुल्ला, मनसेचे ठाणे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे, रिपाईचे भास्कर वाघमारे आणि शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई आणि मित्रपक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळेला उपस्थित होते. वचन विकासाचं, ठाण्याच्या प्रगतीचं अशा शीर्षकाखाली नरेश म्हस्के यांनी ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या येत्या 5 वर्षात करण्यात येणाऱ्या विविध विकासांचा वचननाम्यात संकल्प मांडला गेलाय. जलद, सुखकर, सुरक्षित लाईफलाईन अंतर्गत ठाणे मनोरुग्णालयाच्या जागी नवीन ठाणे रेल्वे स्थानकाची उभारणी पूर्ण करणं, ऐतिहासिक ठाणे रेल्वे स्थानकाची पुनर्बांधणी, कळवा ऐरोली उन्नत रेल्वे मार्गाचं रखडलेलं काम पूर्ण करणं, लोकल फेऱ्या वाढवणं, 12 डब्यांची लोकल 15 डब्यांची करण्यासाठी फलाटांची लांबी वाढवणं, सर्व रेल्वे स्थानकं स्मार्ट करण्याचं आश्वासन नरेश म्हस्के यांनी दिलंय. लोकसभा क्षेत्रातील नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून नवी मुंबईत एम्स रुग्णालयाच्या धर्तीवर सुसज्ज रुग्णालय उभारणं, मीरा भाईंदर इथे सुपर स्पेशालिटी रुग्णालय उभारण्याचं वचनही नरेश म्हस्के यांनी दिलंय. 2036मध्ये होणाऱ्या ऑलिम्पिकसाठी मतदारसंघ सज्ज असून खारघर इथे 40,000 प्रेक्षक संख्येचं फुटबॉल स्टेडियम उभारणार असून मतदारसंघात क्रीडा विद्यापीठ उभारण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचं नरेश म्हस्के यांनी यावेळेला सांगितलं.
आजचा जो जाहीरनामा आहे त्याच्यामध्ये जो आम्ही वचननामा जो प्रकाशित केलेला आहे ही मोदीजींची गॅरंटी आहे. मोदीजींची गॅरंटी, केंद्रामध्ये असलेलं आमचं शासन, मोदीजींची नेतृत्वाखाली असलेलं शासन आणि महाराष्ट्र राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली असलेलं शासन यांच्या मदतीने ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये काय कामं करायचे, कशा पद्धतीने लोकसभा मतदारसंघामध्ये लोकांची सेवा करायची याचा वचननामा आज मी लोकांसमोर दिलेला आहे.
ज्या वचननाम्यामध्ये तुम्ही जी कामं दाखवलेली आहेत वाचून दाखवली, यापैकी अनेक कामं राजन विचारे यांनी केल्याचा दावा केला, मग ते खोटा दावा आहे असं म्हणणार?
आयत्या पिठावर रेघोट्या मारण्याचं काम आहे, केविलवाणा प्रयत्न आहे. आपणा सगळ्यांना माहिती आहे की जो त्यांनी जो काही जाहीरनामा वचननामा प्रकाशित केलेली आहे, मॅक्झिमम कामं ठाणे महानगरपालिकेने केलेली आहेत, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये केलेली आहेत, मीरा भाईंदर महानगरपालिकेमधून केलेली आहेत आणि त्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी त्यासाठी पाठपुरावा केलेला आहे, त्यांनी त्यासाठी निधी उपलब्ध करून दिलेले आहेत. अहो, काहीतरी कामं श्रीकांत शिंदे यांनी केलेली कामं पण स्वतःच्या नावावर खपवलेली आहेत. विचारे यांचा जर कामाचा इतिहास पाहिला तर त्यांचा स्वतःचा 10 लाखाचा निधी त्याला जोडायचा आणि महानगरपालिकेचे 50 करोड घ्यायचे.
महानगरपालिकेच्या कार्यक्रम, महानगरपालिकेचे प्रोजेक्ट स्वतःच्या नावावर खपवण्याचे काम आतापर्यंत विचारे यांनी केलेले. विचारे फक्त सिद्धेश्वर तलावापुरते मर्यादित असे खासदार होते. त्यांनी मतदारसंघासाठी दिल्लीमधून किती निधी उपलब्ध करून दिला त्याची यादी त्यांनी दाखवावी. एवढंच काय, 34% ॲबसेंटी त्यांची लोकसभेत होती आणि एकदा तरी असं डोळे वर करून, मान वर करून त्यांनी केलेलं भाषण ठाण्याच्या विकासाकरता तुम्ही दाखवा. त्यांनी ठाण्याच्या विकासाकरता आणलेला निधी दाखवा. केवळ महानगरपालिकेचा निधी वापरायचा, एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीमागे लागायचं, महानगरपालिकेचे प्रोजेक्ट, महानगरपालिकेचे कार्यक्रम, महानगरपालिकेचे विकास प्रकल्प स्वतःच्या नावावर खपवायचे, उद्घाटनाला येऊन मान बाजूला, एकनाथ शिंदेच्या बाजूला मान बाजूला काढून फोटो काढायचे, हा एकमेव उद्योग राजन विचारे यांनी केलेला आहे.
आज हेलिकॉप्टर.